नमस्कार, आपण पाहतात News Yatra. मी संजय वरकड. आज आपण चर्चा करणार आहोत की देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांसोबत खोटं का बोलतात या विषयावर. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की राज्यातील पूरग्रस्त शेतकरी मदतीसाठी जेव्हा याचना करत होते त्यावेळी जेव्हा याचना करत होते त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं जाहीर केलं होतं की मदत योग्य वेळी दिली जाईल आणि साधारणपणे त्यांनी वेळोवेळी असं सांगितलं होतं की दिवाळी होण्याच्या आधी शेतकऱ्यांच्या अकाउंटला पूरग्रस्त मदतीसाठीचा जो निधी प्राप्त होणार आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आम्ही जमा करू. प्रत्यक्षात तसं घडलेले नाही. शिवसेनेचे नेते उद्धवठाकरे सध्या मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी अनेक शेतकऱ्यांशी चर्चा केली तेव्हा शेतकऱ्यांनी त्यांना ठणकावून सांगितलं की आमच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत. वस्तुस्थिती अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा हे मान्य केलं की शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अनेक ठिकाणी पैसे जमा झालेले नाहीत. याचा अर्थ दिवाळीपूर्वी पैसे बँकांच्या अकाउंटमध्ये जमा होतील शेतकऱ्यांच्या, असं जे फडणवीसांनी सांगितलं होतं ते काही ते करू शकलेले नाहीत, हे स्वतः त्यांनी मान्य केलं. त्यांचं म्हणणं असं आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार रोज फक्त सहाशे कोटींचा निधी आम्ही वितरित करत आहोत, असं आज आजच त्यांनी सांगितलं. तर या गणितानुसार जर आपण विचार केला तर रोज सहाशे कोटी याचा अर्थ एकतीस हजार कोटी वितरित करायला साधारण पहा बँकेच्या कामकाजाचे दिवस जर पकडले ते पंधरा ते सोळा दिवस लागू शकतात. त्यामधल्या सुट्ट्या जर आल्या तर मग हे दिवस आणखीन वाढतील आणि वीस ते बावीस दिवस हा निधी वितरित व्हायला वेळ लागेल, असं आपण देवेंद्र फडणवीस सांगतात म्हणून मान्य करूयात. याचा अर्थ दिवाळीनंतर जर हे वाटप सुरू झालेलं असेल तर आणखीन किमान पंचवीस दिवस शेतकऱ्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे यायला लागतील असा त्याचा अर्थ होतो. मग सगळ्याच शेतकऱ्यांना पंचवीस दिवस लागतील असं नाही, पंचवीस दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील ही वस्तुस्थिती आहे. प्रत्यक्षामध्ये फडणवीसांनी असं सांगितलं होतं की दिवाळीच्या पूर्वी अकाउंटला पैसे जमा होतील, ते मात्र होऊ शकलेले नाहीत. आता हे सहाशे कोटींचा जो नियम त्यांनी आज सांगितला तर तो त्यांना त्यावेळी माहीत होता का नव्हता असा प्रश्न आत्ता आम्हाला पडलेला आहे. ठीक आहे, मदत जाहीर झालेली आहे, मदत उशिरा का होत नाही होत आहे, ही एक जमेची बाजू जरी असली तरी ही मदत पुरेशी नाही हे शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे त्यावर त्यांची अजूनही प्रतिक्रिया आलेली नाही. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण देवेंद्र फडणवीस जेव्हा सत्तेत नव्हते तेव्हा ते काय म्हणत होते हे आपण
हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे.
ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही. शेतकऱ्याच्या
हे आपण बघितलेलंच आहे. जर मनात आलं तर दोन दिवसात कर्जमाफी होऊ शकते आणि बँकांच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात असं त्यांचंच म्हणणं होतं. आपण पुन्हा एकदा ते ऐकूयात आणि दिवाळीच्या आधी ते काय म्हटलं होते तेही जरा समजून घेऊयात.
बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल, किमान क्रॉप कॉम्पेन्सेशनचे पैसे वगैरे जे काही आहेत हे जेवढे जास्तीत जास्त दिवाळी आधी पुश करता येतील. बाकी तर जे मृत व्यक्तींचं सहाय्य आहे, जखमींचं सहाय्य वगैरे हे आम्ही ऑलरेडी देऊन टाकले आहेत. दहा हजार रुपये जे द्यायचे आहेत ते ऑलरेडी देऊन टाकलेले आहेत. अशा.
तर आपण आत्ता ऐकलं की फडणवीस जेव्हा सत्तेत नसतात तेव्हा ते वेगळं बोलतात, सत्तेवर आल्यानंतर ते वेगळं बोलतात, हे आता कळून चुकलेलं आहे. सगळ्यात यामध्ये मोठा प्रॉब्लेम हा होतो आहे सगळ्या शेतकऱ्यांची की कोणीही सत्तेवर आला तर मग ते फडणवीस असतील किंवा इतर कोणाचं सरकार असेल, दरवेळी त्यांना काहीतरी आश्वासन दिलं जातं आणि ते पाळलं जात नाही आणि शेतकरी बळीराजा आपल्या समस्या घेऊन कायमस्वरूपी सत्तांच्या जो के केंद्रस्थानी व्यक्ती असते त्यांच्याकडं आशे आशेने एक डोळे लावून बसलेला असतो, प्रत्यक्षात मात्र त्याला मदत करताना कोणीच दिसत नाही. आज सत्तेवर देवेंद्र फडणवीस आहे, उद्या ते विरोधी पक्षात जर गेले तर त्यांची भाषा वेगळी असते, सत्तेत आल्यानंतर त्यांची भाषा वेगळी असते. हीच गोष्ट इतर पक्षांच्या बाबतीतही लागू होते. वर्षानुवर्षे शेतकऱ्यांना स सतत नागावलं जातं, त्यांच्याशी धोका केला जातो आणि त्याच्या त्यांच्याच बळावर पुन्हा राजकारणसुद्धा केलं जातं. आता हा मदतीपुरता विषय घेऊन सध्या उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत, त्याच्यावरही शह काटशहाचं राजकारण सुरू झालेलं आहे. या निमित्तानं का होत नाही, पण उद्धव ठाकरे बाहेर पडले ही फार चांगली गोष्ट आहे असंही देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस असंही म्हणाले की टोमणे मारण्याशिवाय त्यांनी काय केलं असं सांगावं. फडणवीसांचं असंही म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांचं एकतरी भाषण विकासाच्या प्रश्नावर दाखवावं आणि एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्याकडनं घ्यावं असं त्यांनी सरळ सरळ आवाहन उद्धव ठाकरेंना केलेलं आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांनी असा प्रतिप्रश्न केलेला आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा तर हा काही टोमणा होऊ शकतो का? शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी ही टोमणा जर वाटत असेल तर मग मग याचा खुलासा देवेंद्र फडणवीसांनी करावा. खरं म्हणजे काही प्रश्नांची उत्तरं देवेंद्र फडणवीस देत नाहीत ही वस्तुस्थिती आहे आणि देवेंद्र फडणवीस अनेक वेळा काहीतरी खोटं सांगून वेळ निभावून नेतात ही सुद्धा आता कळून चुकलेलं आहे. प्रत्यक्षात काय होतं की फडणवीस बोलायला उभे राहिले म्हणजे ते खरंच बोलतील आता, असा जो काही एक नॅरेटिव्ह त्यांच्याच भाषेमध्ये नॅरेटिव्ह म्हणतात ते, हा जो नॅरेटिव्ह तयार केला जातो आहे हा साफ चुकीचा ठरत आहे आणि दिवसेंदिवस त्याची एकामागून एक अशी उदाहरणं पुढे येत आहेत. त्यामुळं आत्ता हा जो प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे की देवेंद्र फडणवीस खोटं का बोलतात, तर हाच प्रश्न आता शेतकरीसुद्धा त्यांना विचारायला लागलेले आहेत आणि या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या या प्रश्नांना त्यांना सामोरं जावं लागणार आहे. दुसऱ्या बाजूने वेगवेगळी आणखीन प्रकरणं येत आहेत. मग ते राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याचा विषय असेल, अजित पवारांच्या आत्ताच आलेल्या जमीन घोटाळ्याचा विषय असेल, यापूर्वीच्या काळामध्ये काही अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी नेमकी माहिती दिलेली नाही. त्यावेळेस वेळ मारून नेण्यासाठी त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, प्रत्यक्षात त्यामध्ये तथ्य नव्हतं असं आता हळूहळू निदर्शनास यायला लागलेलं आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये फडणवीसांना शब्द पाळणारे फडणवीस असं जर त्यांची प्रतिमा त्यांना टिकवायची असेल, मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की शब्द पाळणारे फडणवीस अशी जर प्रतिमा त्यांना टिकवायची असेल तर दिलेला शब्द त्यांना पाळावा लागणार आहे. हीच गोष्ट आता लाडक्या बहिणीच्या योजनेच्या बाबतीमध्ये सुद्धा लागू होणार आहे. लाडक्या बहिणींच्या योजनांमध्ये जे काही घुसखोरी करून अपात्र महिला त्याचा लाभ घेत आहे त्यांना बाजूला करायला पाहिजे की नाही, तर नक्कीच करायला पाहिजे. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींची अडवणूक होत आहे आणि मागच्या दिवाळीमध्ये आणि ह्या दिवाळीमध्ये जो लाडक्या बहिणींना फरक जाणवला आहे तो सुद्धा आपण यापूर्वीसुद्धा चर्चा केली आणि या पुढच्या काळातसुद्धा करत राहू, तोही आता या लाडक्या बहिणींच्या लक्षात येऊ येत आहे. आत्ता आत्ता कुठं दिवाळीनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होत आहे. त्यामुळं हा या बाबतीतसुद्धा दिलेला शब्द जो आहे तो खोटा ठरला आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल किंवा लाडक्या बहिणींच्या बाबतीत असेल दिलेले शब्द हे सरकार पाळत नाही अशी एक प्रतिमा आता तयार होत आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही एन के एन प्रकारे देवेंद्र फडणवीसांवर येत आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये तीन चाकी त्याला जे वेगवेगळ्या पद्धतीचे विशेषणं लावलं जातात या सरकारला, तर तशा पद्धतीची कार्यकृती ठरवण्यासाठी फडणवीसांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे. सत्ता तुमच्या हातामध्येच पाच वर्ष आहे, तिला कोणी धक्का लावू शकत नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे, तो लागू पण नाही. पण मुळामध्ये या पाच वर्षाच्या काळामध्ये इतक्या मोठ्या थम्पिंग मेजॉरिटीने, इतक्या बलाढ्य अशा बहुमताच्या जोरावर चालणारं हे सरकार लोकांच्या अपेक्षापूर्तीमध्ये अपयशी ठरत आहे का असा प्रश्न आता निर्माण होत आहे आणि त्याला उत्तर देण्याची जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांचीच आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी आपण जी करतो आहोत विधानं ती आपण पाळणार आहोत का याचं किमान काही गोष्टीचं भान ठेवून विधानं करावी आणि लक्षात ठेवावं की आपण तीन पक्षांना सोबत घेऊन हे सरकार चालवत आहोत. त्यामुळं अंतर्गत काही भानगड आहे का या सरकारमध्ये की फडणवीस यांनी सांगितल्यानंतरसुद्धा पैसे का रिलीज होत नाही किंवा आता स त्याचं कारण काही राजकारण आहे का अंतर्गत, असा लोकांना जे वाटत होतं त्यावर तर आता फडणवीसांनी स्वतःच खुलासा केला की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार शेतकऱ्यांच्या मदतीच्या पॅकेजसाठी सहाशे कोटी रुपये आम्ही रोज फक्त रिलीज करू शकतो. त्यामुळं हा जर विषय त्यांना माहिती होता तर मग ते वीस तारखेच्या आतमध्ये म्हणजे दिवाळीपूर्वी पैसे जमा करू शेतकऱ्यांच्या अकाउंटला हे कशाच्या भरोश्यावर म्हटले होते असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. या विषयावर आपण अशीच चर्चा करत राहणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा न्यूज यात्रा, हे आहे आपलं चॅनल.